जय हरी माऊली, कसे आहात? मी आज आळंदीत आहे. बघा, मी आळंदी यात्रेसाठी समाधी सोहळ्याला आलेली आहे. तर इथे सर्व आळंदी समाधी सोहळ्याची तयारी सुरू आहे. दुकानं वगैरे भरून गच्च तयार झालेली आहेत. वारकऱ्यांची वाट बघत आहेत. तरी सर्व वारकऱ्यांनी लवकरात लवकर आळंदी यात्रेला येण्याची कृपा करावी. आणि सर्व मठांवरती जोरात कार्यक्रम सुरू झालेले आहेत. सप्ताह भरपूर छान अशी सजलेली आहे आळंदी. तरी सर्वांनी आळंदी यात्रेचा आनंद घ्यावा. ज्यांना इथे येऊन नाही घेता आला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. धन्यवाद. बघून घ्या आळंदी यात्रेत वारकरी कसे प- येत आहेत. अजून एवढी गर्दी झालेली नाही, पण लवकरच भरपूर गर्दी होण्याची शक्यता आहे.
सर्व सुखाचे लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई. शिवपीठ हे जुनाट.